विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी पर्यंत आणि इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक 9325420964 आणि 7422802280. क्रमांक पुन्हा एकदा 9325420964 आणि 7422802280.
माननीय mohan vankhande यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळाव्याचे आयोजन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. 31 मे 2025 रोजी माननीय mohan vankhande सर यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय mohan vankhande युवा मंच यांच्या वतीने डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय, मिरज येथे सकाळी 9 ते 4 वेळेत रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात राज्यातील 200 ते 250 कंपन्या उपस्थित राहून पात्र उमेदवारांची मुलाखत घेणार आहेत. तरी सांगली जिल्ह्यातील हजारो तरुण उद्योजक व ज्यांना नोकरीची गरज आहे अशा सर्वांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा, अशी माहिती माननीय mohan vankhande सर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूया याविषयी बोलताना माननीय mohan vankhande सर म्हणाले.
31 मे 2025 रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं mohan vankhande युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा, नोकरी मेळावा हा ACS college, doctor Bapuji Salunke महाविद्यालय, मिरज येथे सकाळी 9 ते 4 या वेळेत आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे, मुंबई, रांजणगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली यातील जवळजवळ 27 कंपन्या 2500 व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे, अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय. जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत, अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जी महामंडळं आहेत, त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणारं अनुदानपर असणाऱ्या योजना या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून 9 महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मोद्योग महामंडळ असेल, महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळ, ही 9च्या 9 महामंडळं आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे, त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी, माहिती देण्यासाठी येणार आहेत. आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीच्या मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. काही मित्रांनी माझ्या ढोलवादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जी मिरजेची आरोग्यवाहिनी म्हटलं जातं, त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाहण्यासाठी TV, दूरदर्शन संच आणि डिश या 10 TV आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा 51वा वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना, नोकरी शोधत असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आव्हान करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी असं आपल्याला नम्रपणे आवाहन करतो आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.